Ramakrishna हरे. मित्रांनो, तुका म्हणे या तुकाराम महाराजांच्या अभंगाच्या निरूपणातलं 96 नंबरचा अभंग आज आपण घेणार आहोत. मी Shirish Lahade माझ्या यूट्यूब चॅनलवर मी तुमचं स्वागत करतो. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ इतर मित्रांना फेसबुकद्वारे, व्हॉट्सअपला अवश्य पाठवा. अभंग आहे, तुझं शरणागत झालो मी अंकित, करी माझे हित पांडुरंगा. पतित पावन तुझी बिरदावळी, ते आता सांभाळी माये बापा. अनाथांचा नाथ बोलतील संत, ऐकोनिया मात विश्वास. न करावी निरास, न धरावे उदास, देई वाचकास कृपादान. तुका म्हणे मी एक पातकांची राशी, देई पायांपाशी ठाव देवा. सर्व अर्थ एकदा समजून सांगतो. तुकाराम महाराज पांडुरंगाला उद्देशून हा अभंग म्हणतात, हे पांडुरंगा, तुला मी शरण येऊन तुझा आज्ञांकित झालेलो आहे. आता तू माझे काय कर, हित कर. हे माय बापा, पतितांना पावन करणे हे तुझे ब्रीद आहे. आता तू त्यांचा सांभाळ कर. तू अनाथ जीवांचा सांभाळ करणारा आहे असे संतांच्या मुखातून ऐकल्याने तुझे ठिकाणी विश्वास धरून राहिलो आहे. मला तू निराशा करून मला उदास करू नकोस. मी तुझ्या दारामध्ये याचक आहे. तेव्हा तू काय कर, माझ्यावर कृपा कर. आणि शेवटी तुकाराम महाराज सांगतात, हे देवा, मी तर पापांची केवळ रास आहे, म्हणून तू मला आपल्या पायापाशी आश्रय दे. आता त्याचा भावार्थ समजून सांगतो तुम्हाला की तुकाराम महाराजांनी भगवंताला केलेली विनवणी आहे. आपण यापूर्वीच्या अनेक अभंगात भगवंताच्या विनवण्या मागण्या पाहिलेल्या आहेत. ही विनवणी सुद्धा अत्यंत आनंददायी, अतिशय छान आहे. परमेश्वराला मनोभावे शरण कसं जावं, परमेश्वराला प्रसन्न कसं करून घ्यावं, याविषयी हे अभंग आहे. भक्तीचं मुख्य जर काय म्हणजे कारण असेल किंवा भक्तीचं मुख्य जे पाया म्हणतो तो भगवंताला अनन्य भावाने शरण जाणे हाच मुख्य आहे. की भगवंताला तर शरण जातो त्याची भक्ती फलद्रूप होते. नाही तर तुम्ही नुसतं रोज हार घातला, रोज पूजा केली, पोथी वाचली, त्याचा उपयोग नसतो. भगवंताला शरण जावं लागतं, पूर्ण अंगाने शरण जाणे, काया वाचा मनाने भगवंताला शरण जाणे हीच भगवंताची खरी भक्ती होय. त्याला शरण जावं, त्याला आपली सगळी सुखदुःख अर्पण करावी, ही भक्तीची पहिली पायरी होय.
मनात स्वतःबद्दल बरं का, मनात स्वतःबद्दल आदर श्रेष्ठत्व हवे, पण हेच देणारा, आपलं रक्षण करणारा भगवंत आहे, ही भावना आपल्या मनामध्ये असणं गरजेचं आहे. मी श्रीमंत आहे पण केवळ भगवंताच्या कृपेने आहे ही भावना पाहिजे. मी ताकदवान आहे, केवळ त्याची कृपा आहे म्हणून मी ताकदवान आहे. मी ज्ञानी आहे, माझं खूप शिक्षण झालं तर हे परमेश्वराच्या कृपेने आहे, अशी भावना मनामध्ये असली पाहिजे. कारण भगवंत आपल्याला सांभाळतो अशी जर भावना मनात असेल तरच आपल्याला आपल्या भक्तीमध्ये यश आपल्याला लाभून मिळतं. आता तुकाराम महाराज काय सांगतात आहे? तुकाराम महाराज काय विठ्ठलाला अनन्य भावाने शरण गेलेले आहेत. तुकाराम महाराज सांगतात की तू भक्ताला सांभाळतो असा तुझा नावलौकिक आहे, म्हणून मी माझे सर्वस्व सोडून तुला काय केलं, शरण आलेलो आहे. आता शरण जाणे हे भगवान श्रीकृष्णाने सुद्धा अर्जुनाला भगवद्गीतेमध्ये सांगितलेलं आहे. त्या ज्ञानेश्वरीमध्ये काय म्हटलंय ते पहा. आता ज्ञानेश्वरी म्हणजे काय, भगवद्गीतेतच मराठीतलं भाषांतर आहे. ज्ञानेश्वर महाराज त्याच्या टीका, टीका म्हणजे काय, विश्लेषण केलं. एका ओळीचं चार चार मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला समजून सांगितलं, म्हणजे प्रत्येक ओळीचं प्रवचन केलं असंच आपण म्हणू शकतो. तैसा मी एक वाचून काही, मग भिन्ना भिन्न आनंद आहे, सोहम बोधे तयाच्या ठाई अनन्य होय. भक्तांनी काय केलं पाहिजे, तर मी एक वाचून काय, तो आणि मी एकच आहे ही भावना मनामध्ये ठेवली पाहिजे की आपण भगवंताचे दास आहोत, आपल्यामध्ये आणि भगवंतामध्ये फरक नाही. आता तो सांगेल तसंच माझं आयुष्य घडेल, ही भावना मनामध्ये असली पाहिजे. पै आपले जे भेदेपण माझे जाणीजे एकपण, तयाची नाव शरण मज येणे गा. भगवंताचा माझ्यात फरक नाही, मी भगवंताचाच दास आहे, त्याचाच अंश आहे, म्हणजे त्याला पूर्ण शरण जाणे असं आपण म्हणतो. म्हणून घराचे निनाशे गगनी गगन प्रवेशे, मज शरण येणे तैसे ऐक्य करी. सुवर्णमणी सोनया ये कल्लोळू जैसे पानिया, तैसा मज धनंजया शरण तू ये. सोन्याचे मणी केले तर ते सोन्यापासून वेगळे असतात का? नाही, ते सोनंच असतं. किंवा पाण्यामध्ये धुपा लहर येते, लाट येते, ती पाण्यापासून वेगळी असते का? नाही, पण वेगळी दिसते. तसं आपण भगवंतापासून वेगळं दिसतो, पण आपल्या आणि भगवंतामध्ये काहीही फरक नसतो. परमेश्वराला शरण का जायचं हा एक प्रश्न लोकांना नेहमी पडतो. आम्ही का भगवंताला शरण जायचं?
आम्ही एखाद्या पुढाऱ्याला शरण गेलं तर काय हरकत आहे? मंत्र्याला शरण गेलं तर आम्हाला फायदा होईल, काहीतरी पद मिळेल, नाही का? यश, श्री, औदार्य, ज्ञान, वैराग्य, ऐश्वर हे षडगुण भगवंताकडं आहे. म्हणजे भगवंत जे करू शकतो ते तुमचं कोणतंही अगदी राष्ट्राध्यक्ष कुठल्या एखाद्या देशाचा सुद्धा करू शकत नाही. आयुष्य प्रदान करण्याचं काम भगवंतच करू शकतो. मृत्यूपासून वरदान देण्याचं काम भगवंत करू शकतो. भगवंत जे ऐश्वर देऊ शकतो ते इतर कोणीही देऊ शकत नाही. म्हणून भगवंताला शरण जायचं. भगवंताचं नाव का भगवान पडलं तर जो सर्वश्रेष्ठ आहे म्हणून तर त्याला भगवान असं म्हणतात, नाही का? तुकाराम महाराज सुद्धा एका अभंगामध्ये आपल्याला समजून सांगतात ते, गंगा गेली सिंधूपाशी तिने अवरिले तिशी, तिने जावे कवण्या ठावा वेगी सांगा पंढरी राया. जळे कोपे जलचरा माता बाळा नेदी थारा, तुका म्हणे आलो शरण विठू का धरले पाऊल. पाण्याने जर पाण्यातल्या माशांशी मगरीशी वैर धरलं <clears throat> ते जगतील का? नाही, त्यांना पाण्याशिवाय तरुणोपाय नाही. आईने लहान मुलाला टाकून दिलं तर बाळ जगेल का? नाही, कारण त्याला आईशिवाय दुसरा पर्याय नसतो. म्हणून तुकाराम महाराज सांगतात ते की आपण फक्त भगवंताला शरण जायचं, कारण आपण भगवंत वेगळे नाहीत. पूर्वीच्या ऋषीमुनींनी सुद्धा शास्त्रांचा अभ्यास केला, त्याचा अर्थ काढला, अनेक वेदांचा अभ्यास केला, त्याचा अर्थ काढला. त्याच्यामध्ये एकच दिलेलं काय आहे की भगवंताला शरण जावं. भगवंताला शरण का जायचं त्याचं कारण सांगितलं, नाही का? आपल्या जातीचा अभिमान, कुळाचा अभिमान, रूपाचा अभिमान, शक्तीचा अभिमान, हे सगळं अभिमान दूर टाकायचे आणि भगवंताला शरीराने, मनाने, बुद्धीने शरण जायचं. म्हणजे सर्व सुखांपासून, मोक्षप्राप्तीपासून भगवंत आपल्याला काय करतो, जवळ नेतो. नाहीतर हे जे अहंकार आहे ते सगळे मोक्षप्राप्तीपासून आपल्याला दूर घेऊन जातात. तो भगवान श्रीकृष्ण सुद्धा याच्याबद्दल सांगतात ते, सांडुनी कुळाचे उंचपणा, सांडुनी जातीचा अभिमान, झाडुनी आश्रमाचे श्रेष्ठपण, मज लागी शरण रिगावे. मी श्रीमंत आहे, मग मी भगवंताला कसं काय शरण जाऊ, नाही का? मी पुण्यवान आहे म्हणून तर श्रीमंत झालो. अरे तुमच्या मागच्या जन्माची पुण्य आहे म्हणून भगवंताने तुम्हाला इथं घातलं. तुम्हाला क्षणात तो रावाचा रंक करू शकतो, नाही का? श्रीमंताचा भिकारी करायला भगवंताला वेळ लागत नाही, म्हणून तो भगवंताला शरण जायचं, नाही का?
तिळभरी राखोनी अभिमान जरी मद निगसी शरण तरी माझी प्राप्ती नव्हे जाण अभिमान विघ्न प्राप्त. तुमच्या थोडा जरी अभिमान शिल्लक असेल कशाचा तर भगवंताला शरण जाऊन सुद्धा भगवंत तुम्हाला प्राप्त होत नाही. तेव्हा आपण काय करावं काय करू नये असं गोंधळल्यासारखं आपल्याला होतं. मी सांगितलं की माझ्या पापपुण्याच्या रेषा खूप कमी आहेत, स्पष्ट आहेत. चांगलं कर्म वाईट कर्म याच्यामध्ये फरक आहे. 2 महिने उपाशी माणसाला आपण जर पोटभर खायला दिलं तर तो जागेवर मरेल, कारण त्याच्या जे पोटाचं आहे त्यांना 2 महिने ती सवय मोडलेली आहे. एकदम त्यांनी भरभर खाल्लं अन्न तर ते पॉयझन होऊन तो मरून जातो. म्हणून डॉक्टरसुद्धा काय करतात, आजारी माणसाला सुरुवातीला भाताची पेज खा, मग नुसता वरण भात खा, मग हळूहळू एक पोळी खा, असं करतात. हे झाले तुम्ही बरे खा असं नाही म्हणत, नुसती पेज प्या, वरण भाताशिवाय दुसरं काही खाऊ नका. पचायला जे हलकं आहे, तुमची जी पचनक्रिया आहे ती तर तुमची सुधारली पाहिजे. तसं आपल्याला भगवंताच्या शरण जायचं तर भगवंतानी जे जे सांगितलं ते आपण केलं पाहिजे. आपला अभिमान गहाण टाकला पाहिजे, नाही तर आपल्याला शरण जाऊन उपयोग होत नाही. सर्व धर्मं परित्यज्य मामेकं शरणं व्रज अहं त्वं सर्व पापेभ्यो मोक्ष इच्छामि मा शुचः. भगवंताचं वचन आहे, तू सर्व धर्म म्हणजे सर्व कर्तव्य टाकून मला शरण ये, म्हणजे मी काय करतो तुला मोक्षप्राप्तीपर्यंत घेऊन जातो. तू काय करू करू शोक करू नको, तुझ्या सर्व पापांचा मी नाश करेल. मनुष्य काय होतो, अनेक वेळा संभ्रमित होतो की पापपुण्याचा अर्थ समजत नाही. मी आता उदाहरण तुम्हाला दिलं, आता तुम्हाला सहज उदाहरण सांगतो की एक माणूस असं बेशुद्ध होऊन पडला होता. एका माणसाने काय केलं की तो पाय पाहिले फुटलेले, पण त्यांनी त्याला तेल चोळलं. त्याला वाटलं आपण पुण्याचं काम केलं. त्या तेलाच्या वासाने सगळ्या मुंग्या त्या माणसाच्या पायाला लागल्या. आता हे पुण्य केलं का पाप केलं? खूप दिवस उपाशी असणाऱ्या माणसाला पोटभर जेवायला घातलं, पुण्य केलं का पाप केलं? हे दोन्ही पापामध्ये मोडतं, कारण त्याच्यामुळं त्यांना त्रास झाला. ते दुसऱ्या एका माणसाने काय केलं, त्या झोपलेल्या माणसाच्या जवळ खरकटं पाणी टाकलं, सगळ्या मुंग्या उठल्या आणि त्या खरकट्याकडे गेल्या. त्या माणसाचा त्रास कमी झाला. पण खरकटं पाणी फेकले, पुण्य झाले का पाप झालं? तर ते पुण्य झालं. लक्षात घ्या, पाप पुण्य ची रेषा आपल्याला समजत नाही. सैनिकांनी शत्रूला गोळ्या घातल्या तर ते पुण्य आहे. त्यांनी जर 100 सैनिक शत्रू राष्ट्राचे मारले तर त्याचा वीरचक्र देऊन सत्कार होईल.
पण तुम्ही जर एका माणसाला मारलं तर तुम्हाला फाशी शिक्षा होईल. तुम्ही म्हणा सैनिकांनी एवढे 100 मारले त्याचं काय? तर तो त्याचा धर्म आहे. रक्षण करताना, देशाचं रक्षण करताना शत्रू सैन्याने मारणं हा त्याचा धर्म आहे, तो तुमचा धर्म नाही आहे, नाही का? म्हणून आपल्याला पाप पुण्य नीट समजत नाही. अशा वेळेस काय करायचं? भगवंताला शरण जायचं. तेव्हा मी काय करतो काय नाही मला समजत नाही, तूच सांग मी काय करू, किंवा मी जे काय करतोय ते कृष्णार्पण, तूच बघ हे पुण्य आहे का पाप आहे. मला वाटलं त्या माणसाला जीव घाला, मी घातलं, आता चांगलं का वाईट होते तू बघ. तर भगवंत त्याला त्रास होणार असेल तर त्याच्यापासून वाचवतो की माझ्या भक्ताने माझ्यावर जबाबदारी टाकलेले, त्या उपाशी माणसाला काही त्रास होता कामा नाही. देव दयाळू आहे, भक्ताची तो अतिशय काळजी घेतो, पण भक्तीने त्याला मनोभावे आपण शरण जायला हवं. म्हणून एकनाथ महाराज सुद्धा सांगतात, सर्व भावेशी संपूर्ण हरिसी रिगालिया शरण, सकळ कामाचे निर्धारण सहज जाण स्वयं. भगवंताला शरण गेले की सगळी कामं आपोआप सहजपणे पार पडतात. म्हणून आपण याच्यातून बोध घ्यायचा की भगवंताला रोज सकाळी उठले की प्रार्थना करायची, देवा तुला शरण आहे, माझं चांगलं वाईट काय ते तूच पाहणार आहेस, तुझी कृपा सदैव माझ्यावर राह. एवढी प्रार्थना जरी केली तर अख्खा दिवस तुमचा चांगला जाईल. दिवसभरामध्ये तुमचं चांगलं कर्म हातून आपोआप घडत राहील. चुकून काही पाप घडलं तरी भगवंत त्याला सांभाळून घ्याल. आज आपण इथं थांबूया. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण हरी.